केला म्हणे तुझा धावा केला म्हणी तुझा धावा मनाला ज्ञान बोधवावा मनाला ज्ञान बोधवावा म्हणूनही आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा मग गजानन बाबा मार्ग मला दावा केला मने तुझा धावा मनाला ज्ञान बोध वावा म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा ऐकून जगी तुझी कीर्ती मंदिरी दिशे दिव्य मूर्ती ऐकुनी जगी तुझी कीर्ती मंदिरी दिशे दिव्य मूर्ती प्रेम जडले तुझ्यावरती गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा केला मनी तुझा धावा मनाला ज्ञान बोध वावा म्हणूनही आलो तुझ्या गावा गजानन गा बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मना मला दावा जगी अवतरले गजानन आवल्या संत जगी अवतरले भगवंत गवसला नाई कुणा गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा केला मनी तुझा धावा मनाला ज्ञान बोधवावा ಮನೂ ಆಲೋ ತುಜಾ ಗಜಾನನ ಬಾಬಾ ಮಾರ್ಗ ಮಲ್ಲ ಗಜಾನನ ಬಾಬಾ ಮಾರ್ಗ ಮಲಾ ದಾ ಮಂದಿರೇ ಮಂದಿರ ದಶೇ ದಿವ ಮಂದಿರ ದುಖಿ ನೆ ಸುಖಿ ರಾತಿ ಸರ್ವ ಪ್ರಾಣಿ ಮಂದಿರ ದುಖಿ ನೇ ಸುಖಿ ರಾತಿ ಸರ್ವ ಪ್ರಾಣಿ सद्गुरु धन्य तुझी वाणी म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा केला मनी तुझा धावा मनाला ज्ञान बोधवावा म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा मार्ग मला दावा.